कोण कोण आलेत आता? कोणीच नाहीये, लवकर जॉईन व्हा. सगळेजण एकमेकांना इथे आपण सपोर्ट करूया. तुम्ही येऊन इथे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि माझ्या कुठल्याही व्हिडिओला कमेंट करा आणि मी रिटर्न तुम्हाला सबस्क्राईब करेन. सो चला फास्ट, do fast.
कोण कोण जॉईन आहे? चला फास्ट, सगळेजण एकमेकांना सपोर्ट करूयात आपण, तरच एकमेकांचं चॅनल पुढे जाणार आहे. तर तुम्ही आता सबस्क्राईब करून माझ्या कुठल्याही एका व्हिडिओला कमेंट करा आणि त्याच्यानंतरनं मी तुम्हाला रिटर्न कमेंट करणार आहे, रिटर्न सबस्क्राईब करणार आहे. सो चला फास्ट सबस्क्राईब करा, सबस्क्राईब डन म्हणा आणि माझ्या लॉंग व्हिडिओला जाऊन छान अशी कमेंट करा, मग मी तुम्हाला तिथून रिटर्न सबस्क्राईब करेन. Fast. Editing by Virat said hi. Hi Virat, कैसे हो? चला फास्ट, जे कोणी आहेत फास्ट, जो भी है हम एक दूसरे को सपोर्ट करते जाएंगे. जो भी है अभी सब्सक्राइब करो और मेरी जो भी लॉन्ग वीडियोस है वहाँ पे जाके कमेंट करो और मैं भी आपको रिटर्न कमेंट दे दूंगी. I am fine, okay. चला फास्ट कमेंट करा, सबस्क्राईब डन म्हणून मेसेज टाका. Editing by Virat, subscribe done या not done? Subscribe KIA है कि नहीं किया है? आपका भी चैनल है तो मैं भी आपको रिटर्न सब्सक्राइब कर दूंगी. सो you हम एक दूसरे को सपोर्ट करते करते जाएंगे आगे. काम भी करने हैं. Done, thank you editing by Virat. मेरी जो भी वीडियोस है वहाँ पे जाके आप कमेंट करो ताकि मैं भी आपको रिटर्न सब्सक्राइब कर देती हूँ. ओके, पहले पानी पीती हूँ मैं. ओके ओके डन. चला फास्ट कमेंट करा कोण कोण आहेत आणि स्क्रीनवरती डबल टॅप करून अगोदर चॅनलला लाईक करा, लाईव्हला लाईक करा आणि जे कोणी आता लाईव्ह बघत आहे त्यांचं लाईव्हमध्ये खूप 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 स्वागत आहे. चला फास्ट, कोण कोण लाईव्ह बघत आहेत कमेंट करा, फास्ट फास्ट कमेंट करा. कारण मला लाईव्ह हे बाकीचे कामं करत करतच घ्यावी लागतात, स्पेशल अशी कुठली कामं वेळ नसतो लाईव्हसाठी, कारण दिवसभर जॉब, त्याच्यानंतर क्लासेस, त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी करायला वेळ नसतो ना. सो असं भांडी घासत घासतच लाईव्हला यावं लागतं. तर त्याच्यामुळे मला तुमचा सपोर्ट हवा आहे. आपण एकमेकांना सपोर्ट करूयात. कोणाचे चॅनल असतील तर मला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला कमेंट करा. मी तिथून मी तिथून तुम्हाला सबस्क्राईब रिटर्न करेन. चला, एकमेकांना मदत केल्याशिवाय आपण पुढे जाणार नाहीये. ओके. प्रभाकर, हाय हाय प्रभाकर, कैसे हो? खाना हो गया आपका? Subscribe done? Subscribe KIA है आपने चैनल को? चला सबस्क्राईब करा फास्ट. भांडी धुवत धुवतच सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. चला एकमेक आपण इथे सबस्क्राईब करूयात, एकमेकांना चॅनलला सपोर्ट करूयात. जे कोणी नवीन असतील आणि ज्यांना सपोर्ट हवा असेल चॅनलसाठी ते चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि कमेंट करा व्हिडिओला कुठल्याही, मी तिथून तुम्हाला रिटर्न करेन. ओके. प्रभाकर जी, आपने सब्सक्राइब किया है कि नहीं अभी तक चैनल को? जे कोणी चॅनलला सबस्क्राईब केले नसतील तर सबस्क्राईब करा. मला असाच वेळ मिळतो. मी एव्हरी टाइम तुम्हाला लाईव्हमध्ये भांडी घासतानाच दिसेल, कारण वेळच आत्ता मिळतो. करू काय? कोण आहे? चला एक जण कोण बघतंय कमेंट करा फास्ट. अजून बरीच काम आहेत. बऱ्याच दिवसांनी मी लाईव्ह आलेली आहे, कारण गेले होते माहेरी मस्तपैकी एन्जॉय करायला. एन्जॉय करायला नाही, कामच होते थोडी एक महत्वाची, ते करून आले. चला कोण कोण लाईव्ह बघत आहे कमेंट करा फास्ट. शांत बसू नका रे, बोला काहीतरी. आपण इथे गप्पा मारतो, शांत बसण्यासाठी नाही.
अमृता, हाय ताई, हाय ताई, कसे आहात? झालं का जेवण? चला, जे कोणी चॅनलवर नवीन असतील, अमृता ताई ह्या पण एक युट्यूबर आहेत, त्यांनाही तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. जे आता बघत आहेत दोघं जण, त्यांचंही चॅनल आहे, सो त्यांनाही सपोर्ट करा. त्यांच्याही लॉंग व्हिडिओला कमेंट करा, तेही तुम्हाला रिप्लाय करतील, तेही तुम्हाला फॉलो काय सॉरी रिटर्न सबस्क्राईब करतील. सगळे आपण एकमेकांना सपोर्ट केल्यावरच पुढे जाणार आहोत. अमृताताई, झालं का जेवण? लाईव्ह मध्ये स्वागत आहे अमृताताई तुमचं. हाय प्रभाकर दादा, जॉईन करा. प्रभाकर दादा, अमृताताईंच्या चॅनलला जॉईन करा. हो ताई, झालंय जेवण. काय केलं होतं ताई? आले का तुम्ही गावाकडून? गावी गेले होते ना तुम्ही, आले का? मी पण गावी गेले होते माहेरी. सिद्धेश्वर दादा नमस्कार. बेस्टी ताई, मानाचा सल्यूट. नमस्कार सिद्धेश्वर दादा, झालं का जेवण? सिद्धेश्वर दादा, अमृता ताई म्हणून आहे, त्यांच्या पेजला पण सबस्क्राईब करा नंतर. अमृता ताई, अमृता होम्स अँड लाईफ या चॅनलला सिद्धेश्वर दादा सपोर्ट करा. ओके, त्यांनी मला केलेलं आहे, सो तुम्हीही त्यांना करा. कशी आहेस ताई साहेब? मी मस्त आहे सिद्धेश्वर दादा, तुम्ही कसे आहात? तुम्ही कसे आहात? मी मस्त आहे. खूप दिवसांनी माझी बहीण पाहिली मी. हो ना?
मी पण खूप दिवसांनी तुम्हाला लाईव्हला बघितलं चॅट करताना, कारण कामच अशी होती म्हणून मी गावी गेले होते, माहेरी सोलापूरला. मस्तच राहा सिद्धेश्वर दादा. जेवलीस का ताई? हो जेवले, म्हणून तर भांडे घासते. काय करू, आता झालं जेवण. आता जेवण उरकून उद्याच्या सकाळची भाजीची तयारी करायची आणि त्याच्यानंतर मग झोप, लवकर झोपायचं आहे. झोप नाही, माहेरी मस्त झोप झाली. इथं हल्ली माझा सकाळी डोळाच उघडत नाही लवकर, त्यासाठी म्हणजे लवकर झोपावं. आज काम काय स्पेशल मेनू? काही नाही. काल तरी आले गावावरनं, लगेच आज आल्या आल्या दुसऱ्या दिवशी स्पेशल मेनू नसतो, कारण मी थकलेली असते. माझं अर्ध लक्ष सगळं माहेरीच असतं. मला रडू रडू येत असतं, मध्येच आठवण येत असते. त्याच्यामुळे लगेच आल्या आल्या स्पेशल जेवण काही बनत नाही. आपली भेंडीची भाजी, डाळीची आमटी, चपाती, भात एवढंच. काही स्पेशल मेनू असं नाही. मी नाही जेवली, जेवण झालं अजून, आत्ता जाईन जेवण करेन. ओके, लवकर जेवण करा, 10 वाजत आले. कोण आहेत अजून? फास्ट कमेंट करा. सतीश दादा आले नाहीत, बाकी कोणी आले नाही लाईव्हला.
प्रमोशन झालं तेव्हापासून खूप मोठी जबाबदारी वाढली आहे. हो का? वाढतेच. प्रमोशन झालं की प्रत्येक गोष्टीची जबाबदारी वाढते. प्रत्येक म्हणजे असं असतंच प्रमोशनमध्ये ऑलवेज. आहेत ना सगळे? रिचार्ज केला, बॅक आले मी. आपलं बोलणं किती दिवसातून होतंय. आजचा दिवस कसा गेला ते? आजचा दिवस खूप घाण गेला. मला घरची आठवण येत होती, सो त्याच्यामुळे घाण गेला. अहो कुठून? मी पुण्यातून. तुम्ही कुठून? चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या फास्ट. ताई, सगळं बरं आहे का? आम्ही सोलापूरकर ताई. हो का? आम्ही प्रॉपर तसं सोलापूरकरच, पण आमची कर्मभूमी जी आहे ते पुणे आहे. चला प्रशांत दादा, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे का? नसेल केलं तर करून घ्या.
ताई, झालं का जेवण? हो दादा, झालं. तुमचं झालं का जेवण? चला प्रशांत दादा, सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या चॅनल. तुमचं सबस्क्राईब पाठवायला आले. सब केला आहे, लय दिवस झाले. हो का? Thank you, thank you so much, thank you so much. असा गेला. तब्येत बरी आहे ना ताई? हो सिद्धेश्वर दादा, बरी आहे. ताई, आज काय जेवण बनवलं आहे? आज भेंडीची भाजी, डाळीची आमटी, चपाती, भात. बस, एवढंच, काही स्पेशल नव्हतंच. तुम्ही जॉब करता का ताई? हो, जॉब करते ना दादा, जॉब करते मी, जॉब करते, घर सांभाळते, सगळं करते. चला, पाचवं लाईक कोण केलंय? Thank you so much.
लय अवघड आहे बाबा ताई, लय लोड आहे की राव, खूप लोड आहे. नमस्कार ताई, कशा आहात? आशिष कांबळे दादा, बऱ्याच दिवसांनी आले हो तुम्ही लाईव्हला. मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? झाले का तुमचे एक्झाम? झाले का सगळ्यांचं जेवण पण? सगळे जेवले का जे जे आता लाईव्हला आहेत ते ते? खूप अवघड आहे दादा, काय सांगू. रात्री 8 ते 8. हो ताई, एक्झाम चालू आहे. 17ला लास्ट पेपर. अजून किती दिवस एक्झाम होतात हे? सगळ्यांनी लाईक डन करून ताई साहेबांना सपोर्ट करा. Thank you for supporting comment Prashant दादा. ताई, 7:15ला झालं जेवण. हो, लवकर, खूप लवकर झालं. आम्ही जेवायला जातो. आज नाईट ड्युटीवर आहे. चला, उद्या भेटू. मोबाईल जास्त वापरता येत नाही. हो चालेल, thank you so much दादा. तेवढंच तुम्ही लाईव्ह अटेंड केलं. आशीर्वाद, हो, आशीर्वाद आहे सर. ताई साहेब, आता आम्ही रजा घेतो, कारण लवकर झोपलो तर लवकर उठणार, सकाळी उठून कामावर जायचं आहे. हो चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. आशीर्वाद असू द्या तुझ्या भावाला. हो, सगळ्यांनाच आशीर्वाद आहे.
सतीश दादा, मी सबस्क्रायबर वाढवत आहे. रिटर्न केलं केलं असं केलं तू असं असतं का? हो, रिटर्न केलं दादा. आता तर मला फोन घ्यायला तरी वेळ मिळू द्या. मी कमेंट बघतच नव्हते, फक्त रिप्लाय केलेला होता. मग आज तरी आली आहे मी कमेंट बघून केलेत मी. अमृताताईंना केलंय, पूनम ताईंना केलंय सबस्क्राईब. केलेलं आहे. दररोज लाईव्ह जाता येणार आहे दादा. सगळे प्रॉब्लेम काय आता सांगायचं, अचानक गावी जायचं ठरलं.